नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेदच्या REBT या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर विवेक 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 <laughs> खूप वेळा वापरला आहे आपण हा शब्द आत्तापर्यंत. आणि विवेक म्हणजे काय याचा तुम्हाला थोडा थोडा अंदाजही आला असेल. आपण कसे विचार करत आहोत हे पाहण्याचाही कदाचित तुम्ही प्रयत्न केला असेल. आजपासून पाहूया विवेक म्हणजे काय आणि तो कशावर आधारित आहे. तर विवेक हा फक्त तीन गोष्टींवर आधारित आहे. एक, विवेक हा वस्तुस्थितीवर, वास्तवावर आधारित आहे. तो फॅक्ट बेस्ड आहे. दोन, विवेक हा लवचिक, फ्लेक्सिबल आहे. आणि तीन, विवेक नॉन इव्हॅल्युएटिव्ह आहे. तो मूल्यमापन करत नाही. तर यातल्या पहिल्या मुद्द्यावर आपण थोडंसं बोलूया. तर विवेक हा वस्तुस्थितीवर, वास्तवावर आधारित आहे. तो फॅक्ट बेस्ड आहे. तो फक्त आत्ता असतो, भविष्यकाळात किंवा भूतकाळात तो नसतो. विवेक तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह राहायला सांगतो. तो वस्तुस्थिती बघा असं सांगतो. बरेचदा समोरची व्यक्ती ही फॅक्ट्सच सांगत असते, पण ते त्याच्या दृष्टिकोनातून बरं का, ती पूर्ण वस्तुस्थिती मात्र नसते. प्रसंगाच्या बाहेर राहून गोष्टी बघाव्या लागतात. स्वतःला प्रसंगातून बाहेर काढलं की आपल्याला दिसतं की आपण चुकीचे वागलो, आपण ओव्हर रिॲक्ट केलं, हे बोलायची गरज नव्हती तरी पण आपण बडबड बडबड केली. त्यासाठी स्वतःकडे थोडं त्रयस्थ म्हणून बघावं लागतं. पण बरेचदा बरेच लोकांना हे जमतच नाही आणि मग एक अलिप्त तिसरी प्रसंगाच्या बाहेरची व्यक्ती आपल्याला मदत करू शकते. आम्ही काउन्सिलर्स हेच काम करतो. आम्ही पूर्ण चित्र बघण्याचा प्रयत्न करतो आणि पूर्ण चित्र पाहिल्याशिवाय कोणत्याही कन्क्ल्युजनला यायचं नाही असं विवेक सांगतो. आपण त्या प्रसंगामध्ये गुरफटलेले असतो आणि त्यामुळे आपण पूर्ण चित्र बघू शकत नाही आणि दुसऱ्याने ते दाखवलं तर ते स्वीकारलं जात नाही. आता याचं एक उदाहरण बघूया आपण उद्या. तोपर्यंत आज बरेच दिवसापासून तुम्हाला छळणाऱ्या एखाद्या घटनेचा थोडा त्रयस्थपणे विचार करायचा प्रयत्न करून बघा. त्या घटनेचं पूर्ण चित्र बघायचा प्रयत्न नक्की करा. <laughs> हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. विवेकाची पुढची गोष्ट उद्या. धन्यवाद.